आयुष्याचा नाश झाला, दास म्हणे वाया गेला. काय करायलो आपण, कुठं चाललो आपण, काय प्राप्त करायलो, काय मिळवायलो, काय गमवायलो, विचार. पळा पळा घडी आयुष्य चालले, काळाने लाविले माप बापा. क्षणा क्षणानं तुमचं आयुष्य कमी होत आहे. काय मिळवायलो आपण, काय प्राप्त व्हायले, काहीच नाही. सार जर बघितलं आपल्या प-, प्रवासाचं जीवनाच्या, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत जेवढा आपण प्रवास करतो, जेवढं धावतो, जेवढं पळतो, त्याच्यातला सार जर काढला ना तुमच्यासाठी, तुमच्या फायद्याचा, तुम्हाला काय मिळालं तर झिरो आहे, शून्य आहे, काहीच नाही. तो म्हणतात महाराज असं कसं, सकाळी उठलं की आम्ही घरं झाडून काढतो, रांगोळ काढतो, भांडे घासतो, स्वयंपाक करतो, घरात सगळ्याला जेवू घालतो, ढोरायला चारा घा टाकतो, पोराचं मुलांचा आव-, आवरतो, त्यांना शाळेत पाठवतो, शाळेतून आले की त्यांना डबा हे करतो, सगळं जे काय ते कामं नाहीत काही. हे कर्तव्यानं, जबाबदारीनं किंवा आपण त्याच्यामध्ये आहोत ते करावंच लागतं म्हणून ते करणं आहे. पण त्याच्यातला लाभ, याच्यातला फायदा जर तुमच्यासाठी विचार केला तर काहीही नाही. त्याच्यातून तुम्हाला काय लाभ आहे? तुमच्या हिताचं काय, तुमच्या फायद्याचं काय, तुमच्यासाठी काय आहे, तुमचं काय शिल्लक पडायले? काहीच नाही. मग विनाकारण इंद्रिय शरीर घासल्या चालले, झिजल्या चालले. त्या शरीराचं झीज या ठिकाणी तुमच्या फायद्याची काहीच नाही आहे, दुसऱ्यांच्याच फायद्याची आहे. तुम्हाला तुमचा वापर केल्या चाललाय, तुमच्या इंद्रियाचा, तुमच्या देहाचा, तुमच्या शरीराचा, तुमच्या हाताचा, तुमच्या पायाचा फायदा दुसऱ्याचा होतोय, काम दुसऱ्याचं होतंय, पण तुमचं काय? निरर्थक आहे सगळं. सांगण्याचा संदर्भ या ठिकाणी की प्रवास करत असताना प्रवास कशा पद्धतीनं होतोय, आपल्याला फायदा काय, नफा काय, तोटा काय. आयुष्याचा नाश झाला, दास म्हणे वाया गेला. सकाळी उठल्यापासून खाण्या पिण्या झोपण्यात आपलं आयुष्य चाललंय, काय मिळणार आहे? आपले काहीतरी मिळवण्यासाठी, आपण काहीतरी प्राप्त करण्यासाठी आलोय. हे कर्म जे आपण करतो दिवसभर, ते कर्म कर्मामध्ये मोडल्या जात नाहीत, ते कर्तव्यामध्ये मोडल्या जातात. त्याला कर्म म्हणून म्हणत नाहीत. ज्यावेळेस तुम्ही सत्य काय, असत्य काय, चांगलं काय, वाईट काय याचा विवेक करून कर्म करसाल, त्यावेळेस ते कर्म कर्मरूपात येते.